मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे शिवसेनेच्या संदर्भातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, राज्याच्या राजकारणाला जे पाहिजे होतं त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना ज्याची आशा होती तशाच प्रकारे घडलंय. मित्रांनो, अखेर शिंदे सेना आणि भाजपला सर्वात तगडा झटका देत उद्धव ठाकरेंनी आपले मनसुबे केले तर साफ. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. नेमका निकाल तोच आला जो हवा होता ठाकरेंना. शिवसेना चिन्ह पक्ष गोठवणार, नेमकी काय या यामागची सर्वात मोठी अपडेट बघूया सविस्तर. राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी, महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणाला दिशा देणारी या घडीची महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठी राजकीय घडामोड. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. जर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक असाल तर उद्धव ठाकरेंच्या समर्थनार्थ आपण शिव शिवसेना किंवा युबीटी लिहायला विसरू नका. किंवा आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल, आजही कुठेही गेले नसाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका, कडवट शिवसैनिक. मित्रांनो, बघूया सविस्तर आपली आजची महत्त्वाची बातमी. सध्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये तीन वेगवेगळ्या सुनावण्या पार पडत आहेत. एक सुनावणी राहुल नार्वेकर यांच्याकडे, दुसरी सुनावणी आहे ती निवडणूक आयोगाकडे आणि तिसरी सुनावणी आहे ती सुप्रीम कोर्टाकडे. राहुल नार्वेकर यांनी भाजपच्या इशाऱ्यावरती, एकनाथ शिंदेच्या इशाऱ्यावरती निकाल द्यायचा तो दिला आणि स्वतःचं नाव खराब करून घेतलंय. त्यानंतर दुसरी महत्त्वाची निकालाची बाजू येते ती म्हणजे निवडणूक आयोगाची. निवडणूक आयोगाने तर महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रालाच टांगणीला टाकलंय. मित्रांनो, निकाल कसा लावून घ्यायचा, कसा आपल्या बाजूने वळवायचा याचा हिशोब न देता महाराष्ट्राच्या निकालाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं काम निवडणूक आयोगाने केलंय. मित्रांनो, निवडणूक आयोगाने कालच आदेश काढले आहेत की महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या निवडणुका जेव्हा होतील, निवडणुका झाल्याच्या नंतर पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये तिथलं फुटेज नष्ट करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले आहेत. यामुळे सध्या सगळ्या राज्यात खळबळ उडली असून भाजपमध्ये नेमकं चाललंय काय, भाजप काय करू पाहते आहे? जर तुम्ही फुटेज जर नष्ट करायचे आदेश देत असाल तर नेमका महाराष्ट्रासह देशामध्ये हुकुमशाही आहे की लोकशाही आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी करत असताना भाजप मात्र शांत आहे. ज्यावेळेस निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले जातात तेव्हा भाजप याचे उत्तर देते. म्हणजे निवडणूक आयोगाची भाजपा प्रवक्ता आहे का अशा प्रकारची सध्या सर्वसामान्य माणसाला शंका येऊ लागली आहे.
मित्रांनो, निवडणूक आयोगामध्ये आपलीच माणसं बसवायची, आपल्याच तऱ्हेने निकाल लावून घ्यायचा, आपल्याच तऱ्हेने पक्ष फोडायचे आणि त्या पक्षांची चिन्ह आणि नेत पक्ष सगळं आपल्याच बाजूने वळवायचा, हा सध्या भाजपा खेळ महाराष्ट्रासह देशात खेळत आहे असं चित्र सध्या देशभरामध्ये निर्माण झालंय. हे कुठेतरी थांबायला पाहिजे, कुठेतरी संपवायला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. मित्रांनो, त्यासाठीच शिवसेनेच्या संदर्भातील सुप्रीम कोर्टातील ही लढ-, ही लढाई खूप महत्त्वाची मानली गेली आहे. शिवसेनेच्या बाबतीमध्ये असीम सरोदे असतील, कपिल सिब्बल असतील किंवा शिवसेनेची वकील मंडळी असेल सर्वोच्च न्यायालयातील, ती अतिशय मोठ्या हिमतीनं दिमतीनं लढत आहे यासाठी की महाराष्ट्राला न्याय मिळावा, देशाला न्याय मिळावा, मराठी माणसांना न्याय मिळावा आणि ज्याची हो-, शिवसेना होती त्यांनाच ही शिवसेना मिळावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्र प्रार्थना करत आहे. मराठी माणूस असो किंवा देशातील हिंदी माणूस असो किंवा सर्वच भाषिक माणसं असो, ती एकच प्रार्थना करतायत की न्याय मिळाला पाहिजे. मित्रांनो, आता ही सुनावणी येऊन ठेपली आहे ती सुप्रीम कोर्टाच्या अगदी समोर, अगदी ताज्या टेबलावरती, समोरच्या टेबलावरती. आणि नि-, हा निकाल लागण्याच्या सुरुवातीलाच मित्रांनो, शिवसेनेच्या बाबतीतलं शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि शिवसेना पक्ष या दोना दोघींच्या बाबतीमधला निकाल अगदी काही दिवसांवरती पेंडिंग होता आणि आता तो निकाल आलाय. या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर जे चिन्ह शिंदे गटाला मिळालंय, जे पक्ष शिवसेना शिंदे गटाला मिळालाय तो तुमच्यासाठी कायमस्वरूपी नाहीये असे आदेश सुप्रीम कोर्टाने गेल्याच महिन्यामध्ये शिंदे गटाला दिले होते. तुम्ही म्हणाल की हे आमचं कायमचं चिन्ह आणि पक्ष, असं होणार नाही, त्याच्यावरती निकाल प्रक्रिया पूर्ण होईल, खंडपीठ निकाल न्याय देईल, त्यानंतरच तुमचा तो राहील, असे देखील सुनावणी सध्या सुप्रीम कोर्टाने गेल्या महिन्यातच केली होती. त्यानंतर मात्र शिंदे गटाचे धाबे दणाणले होते आणि त्या दृष्टीनं आता निकाल काय लागतो याकडे संपूर्ण राज्याचं, देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. मित्रांनो, तशाच प्रकारची सुनावणी आता सुरू झाली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीतून हा निकाल सध्या जर आपल्याला शिवसेना पक्षाने चिन्ह जर देता येत नसेल तर शिंदे गटालाही ते पक्षाने चिन्ह देऊ नये अशी मागणी उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये करू शकते आणि शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह दोन्ही गोठवले जाऊ शकतात. ही या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येऊ लागली. जर शिवसेना पक्ष आणि चिन्ह जर आमचं असेल तर तुम्ही आम्हाला देऊ शकत नसेल तर दुसऱ्याला का देता, असा सवाल शिवसेनेच्या माध्यमातून सुप्रीम सुप्रीम कोर्टाला केला गेला. त्यानंतर मात्र या दोन्ही पक्षाची चिन्हाची गोठवण्याची शक्यता सध्या बळावली आहे. यामुळे शिंदे सेनेला भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. आगामी काळात कोणत्या हालचालीकडे बघावं लागेल मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.